माझी लाडकी बहीण योजनेसाठी 2 कोटी 67 लाख महिलांनी अर्ज केले होते, पण त्यात शासनाच्या दुसऱ्या वैयक्तिक योजनांचा लाभ घेणाऱ्या, चारचाकी वाहन असलेल्या आणि सरकारी कर्मचारी महिलाही असल्याची बाब पडताळणीत समोर आली आहे. त्यामुळे आता राज्य सरकारने 2.5 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या महिलांच्या कुटुंबाची माहिती इन्कम टॅक्स विभागाकडून मागितली आहे. उत्पन्नाची पडताळणी झाल्यावरच पुढील लाभ वितरित होईल, अशी माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली. महायुती सरकारचे तत्कालीन मुख्यमंत्री eknath shinde यांनी 1 जुलै 2024 पासून 2.5 लाखांपेक्षा कमी उत्पन्न असलेल्या कुटुंबातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. त्यासाठी निकषांचा शासन निर्णय देखील काढला. तरीही अपात्र असलेल्या लाखो महिलांनीही अर्ज केले. विधानसभा निवडणूक तोंडावर असल्याने अर्जांची काटेकोर पडताळणी न करता अर्जदार महिलांकडून स्वयंघोषणापत्र घेऊन सर्वांनाच लाभ देण्यात आला. पण अपेक्षेपेक्षा जास्त अर्ज आल्याने अनेकांनी लाभार्थ्यांच्या पडताळणीची मागणी केली. निवडणुकीनंतर अपात्र महिलांच्या शोधासाठी मोहीम सुरू झाली. पहिल्या टप्प्यात चारचाकी वाहनं असलेल्या आणि त्यानंतर संजय गांधी निराधार योजनेसह केंद्र व राज्य सरकारच्या वैयक्तिक योजनेचा लाभ घेणाऱ्या सरकारी कर्मचारी महिलांची नावे बाजूला काढून टाकण्यात आली. आता इन्कम टॅक्सकडील माहितीवरून 2.5 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या महिलांची पडताळणी सुरू असून त्यानुसार अपात्र होणाऱ्यांची संख्या 50 लाखांहून अधिक असू शकते, असेही सूत्रांनी सांगितले.